रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नाही आता तुम्ही सांगितले कार्यकर्ते तुम्हाला ट्रोल करताय तर कार्यकर्ता आहे तो त्याला जर काही वाईट वाटला तर आम्ही बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले लोक आहे आमच्या सरकारच्या विरोधात आमच्या एखाद्या मंत्र्यांनी व्यवस्थित काम नाही करत आम्ही त्याच्या विरुद्ध आंदोलन करणारे लोक आम्ही त्या त्याच्यातून आले मुशीतून आलेले लोक आहे आंदोलन करणं आमचं साई भाव आहे त्यातून काही होत नसेल किंवा तुम्ही काही मानत नसेल तर इंग्रज बी याच्यापूर्वी काही मानत नव्हते त्या इंग्रजांच्या काळात बी खूप आंदोलन झाले पण मग शेवटचं आंदोलन यशस्वी झालं देशाला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे आंदोलन आंदोलन आहे खऱ्या अर्थाने एक चालत आलेली चळवळ आहे आणि त्या चळवळीला मोठमाती देण्याचं काम कोण करत असेल तर मला ते काही पटत नाही आणि कार्यकर्ते जर म्हटलं तुम्ही खडसेसाहेबांची एबीपी माझाची परवाच मुलाखत बघितली आम्ही परवा म्हणजे मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी महिन्याभरापूर्वी काहीतरी मुलाखत माझा दिली त्यांना जेव्हा त्यांनी विचारलं की तुमचे भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकच आहेत त्यांनी सांगितलं हो बरोबर आहे राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्यकर्ते एकच नाही एकच आहे म्हणजेच खडसेचे कार्यकर्ते आहे भाजपचा एक पण नाही राष्ट्रवादीचा एक पण नाही तुमचेच कार्यकर्ते तुमच्या गाळ्यात बसता आणि आमच्या विरोधात किती ट्रोल करता याच्या संदर्भात आम्ही कधी बोलतो का तुमचे कार्यकर्ते इकडे तुमचा सत्कार करता तुम्ही मंत्री झालेचं आणि तिकडे जाऊन वर्धापन दिवसाच्या कार्यक्रमाला उभे उपस्थित राहता या सगळ्या घरी गोष्टी वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी तारीख घेतलेली आहे मी अमित शहा साहेबांची तारीख घेतली आहे आणि मी त्यांच्यापर्यंत आयुष्य पोहोचवेल मी महावि महायुतीतला मारक होणार नाही पण महाविती युतीतला एखादा घटक असं करत असेल निश्चितच वरिष्ठांपर्यंत मी या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल शेवटी मी ज्या पक्षात राहतो त्या पक्षाची सगळे देहधोरणं पाळतो मी शिवसेनेचा आहे धनुष्यबाण माझ्यासोबत आहे आणि धनुष्यबान आणि भाजपाची युती आहे त्यामुळे त्या युतीच्या माध्यमातून मी काम करण्याचा प्रयत्न कर तुम्ही तुमच्याबद्दल काम करता मी माझ्यामध्ये काम करतोय आहे पण तुमच्याबरोबर राहणारे काही कार्य कार्यकर्ते चोवीस तास फक्त मला ट्रोल करता मी कधी एक शब्दाने तक्रार केली का किंवा सगळा समाज पण नगर मतदारसंघ पण पाहतोय की ते काय करता मी कधी म्हटलं का तुमच्या म्हणण्यावर केलं आणि तुम्ही काल सांगितलं की आमदार फक्त माझ्यावर टीका करता माझ्याबद्दल बोलता कुठे एक शब्द बोललो रेल्वे आंदोलनासंदर्भात ते दाखवा त्याचा पुरावा द्या म्हणजे मी तुमची जाहीरपणे माफी मागेल उलट पत्रकारांनी विचारल्यावर मी त्याच्याकडे प्रशासनाकडे लक्ष वेधलं की प्रशासनाची चुकी आहे असं असतानाही तुम्हाला दवाखान्यामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेण्याची गरज पडली मला असं वाटतं की हा अत्यंत महत्वाचा विषय आहे हरकत नाही आणि तुम्ही पाण्याच्या योजनेच्या संदर्भात बोलला तर मान्य मुख्यमंत्री मोदयांनी ऐतिहासिक अशी पाणी योजना मंजूर करून दिलेली आहे पूर्णाच्या पाण्यामध्ये जो गाड येतो किंवा जे टर्माटरी असते ते पूर्णाच्या नदी पार करून तापीवरनं पंच्याण्णव करोड रुपये पिण्याच्या पाण्याची योजना फक्त मध्ये मंजूर केली आहे फक्त साडेतीन वर्षाच्या कार्यकाळात तीस तीस वर्ष मी आमदार किंवा मंत्री चार चार खात्याचा मंत्री नंतर बारा बारा खात्याचा मंत्री किंवा विरोधी पक्ष राहिलो नाही मी माझ्या संदर्भामध्ये ह्या गोष्टी आहे कालपर्यंत ज्यांनी तुमचा प्रचार केला ते आज राष्ट्रवादीत जाऊन महाविकास आघाडीवर इतके ताश्चर्य ओढत आहे मान्य महा महाविकास आघाडीवर इतके चर्चा करताय त्यांच्या संदर्भात तुम्ही एक शब्दही बोलत नाही मान्य खडसे साहेब महाविका आजही महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी सरकार टपघायच गेलं आहे आता दुसऱ्या कोणत्याही योजना होणार नाही दररोज महाविकास आघाडीच्या संदर्भ सॉरी महाविकास आघाडी म्हणतो मी महायुतीच्या संदर्भामध्ये नियमित टीका करताय निमित महाविकास महायुतीचे टीका करत असता महायुतीच्या विरोधामध्ये इतकं बोलता महायुतीने या लाडकी बहीण योजना दिल्याने म्हणजे लाडकी बहीण योजने किती विरोध त्यांचा आला लाडकी बहीण योजना दिल्याने महायुतीच्या आता इतर योजना करण्यासाठी सरकार का पैसा राहिला नाही सरकार कफलक झालंय असं इतकं बोलत असताना तुम्ही त्यांच्या बाबतीत कधीतरी एक शब्द बोललात का त्यांनी महायुतीच्या नेत्यांच्या विरोधात इतकं बोलले ते मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात बोलले ते मान्य गिरीशांच्या विरोधात बोलले एक शब्द आपण बोलत नाही किंवा पत्रकार परिषद घेत नाही पण आमदार चंद्रकांत पाटील काही बोलला की आपण सगळे उठून उभे राहतात म्हणजे खडसे कुटुंब आमचा एका कुटुंबाला विरोध नाही आहे आमच्या वृत्तीला विरोध आहे तुम्हालाही खासदार करताना आमचा खारायचा खारिजा नसेल आणखी काही मुंगीचा वाटा असेल तर असेल आम्ही जे एका विचारान मोदी साहेबांच्या विचारान राष्ट्रीय विचाराने आम्ही मतदान केलं ते विसरलं तर आमचं काही म्हणणं नाही आम्ही त्या दिवशी म्हणत नव्हतो पण ज्यात चाललंय ते तर आता वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची ती आम्ही पोहोचवू तुम्ही आणखी एक मुद्दा घेतला की पाणी योजना तर पाणी योजना आम्ही केली पण मधल्या काळामध्ये एकोणीस सात दोन हजार चोवीसला एक अकराशे करोड रुपयाचं टेंडर प्रसिद्ध झालं आहे सिंचनाचं जे बोधवार तालुक्यातला चार हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली आणेल ते का बघितलं नाही आपण याच महायुतीमध्ये वरणगाव तडवेल उपसा जल सिंचन योजनेचं उर्वरित वितरण व्यवस्थेचं पाचशे करोड रुपयाचं टेंडर आम्ही केलं ते का चर्चा आपण करत नाही आम्ही केलेल्या कामावर चर्चा करत नाही बोदवाड था तालुक्यासाठी कर चर्चा करत नाही तुम्ही बोदवाड तालुक्याचं म्हणता तर फक्त आम्हाला जर काही वाटलं तर आम्ही आता मी ते आंदोलन न बोलताही तुम्ही माझ्यावर दवाखान्यातून बोलताय पण किती तुम्हाला माझ्याविषयी द्वेष आहे ते दिसतंय आणि एक आमदार म्हणून तुम्हाला जर द्वेष करायचा असेल तर करा पण सरकारमध्ये आपण एकत्र आहे आणि तरी पण तुम्हाला विरोध करायचा असेल तर करा शेवटी राजकारण तुम्ही जे बोलला ना की आम्हालाही खूप बोलता येतं तर आम्हालाही खूप बोलता येतं मग इलेक्शनमध्ये काय काय झालंय कोणते काम केले होते कोणते कामं न करले होते आणि त्याच्यात काय झालेलं आहे बिना कामं करता बिलं काढलंय याच्या काय झालं आहे या सगळ्याच गोष्टी समोर आलेल्या हो आहेत अनेक जण टीका करता साहेब नेहमी टीका करता की यांनी असं केलं त्यांनी तसं केलं त्यांनी तसं केलं तर ह्याच्या अनेक गोष्टी समोर आहे तेव्हाही होते आजही आहे पण योग्य वेळी योग्य उत्तर देऊ आता तुम्ही तर मंत्री झाल्या तुम्हाला तर शुभेच्छा आहे की तुम्ही देशाचं भलं करताना मतदारसंघाचं पहिल्यांदा भलं करा आमचा तुम्हाला सपोर्टच आहे तुमच्या संदर्भात काल आदर होता आज आदर उद्या आदर राहिला आणि हा आदर होता हा असं आर्टिफिशियल बोलत नाही मी मी एकदा स्पष्ट बोलणार माणूस मी काही कोणाला घाबरत नाही कोणाची भीडभाड पाडत नाही राजकारण हा काय आमचा व्यवसाय नाही राजकारण पदं भेटले पाहिजे आणि आम्ही ते पदं घेऊन चाललो पाहिजे फक्त पदावर आम्ही जीवन जिवंत राहिलो पाहिजे आमचं म्हणणं नाही आहे दोन हजार चौदापर्यंत आमदार म्हणून जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असताना कोणत्याच पदाची अपेक्षा केलेली नव्हती म्हणून आपल्याला कृपया विनंती आहे आपला गैरसमज असेल तो काढून टाकावा मी कधीच आपल्या विरोधात बोललो नाही कार्यकर्ते जर बोलले असतील तो तो त्यांचा स्वतःचा व्यक्त केलेलं मत असेल आणि तुम्हाला काही लोक जर काही सांगत असतील तर ते व्हेरीफाय करा तर काही लोक इकडून तिकडे तिकडून इकडे सांगणारे लोक अनेक असतात तर व्हेरीफाय करा आपल्या तब्येतीची काळजी घ्या सदृढ व्हा आणि मतदारसंघाचा जिल्ह्याचा देशाचा विकास करण्याचा प्रयत्न करा सोशल मीडियाच्या माध्यमातून खासदार अक्षर खडसे यांनी आपल्यावर आरोप लावलेला आहे तुम्ही त्यांची बदनामी करत आहात रेल्वे आंदोलनाची काय म्हणणार हो। मला माहितच नव्हतं रक्षातही त्यांची तब्येत खराब आहे ते अडीच आजारी आहे खऱ्या अर्थाने त्याची तब्येत चांगली व्हावी मुक्ताईर प्रार्थना करतो आणि रेल्वे आंदोलनाचा विषय घेतला तर तो खऱ्या अर्थाने दिव्यांग राष्ट्रीय सेना भीम आर्मी प्रवासी संघटना आणि व्यापारी संघटना या सगळ्या बोदोळा तालुक्यातल्या आणि मुक्ताईनगर तालुक्यातल्या जवळपासच्या गावाने लावलेलं आंदोलन होतं याच्यापूर्वी दोन हजार तेवीसला पण आंदोलन झालं होतं कोरोना काळाच्या दरम्यान ते आंदोलन झालं कोरोना संपला त्यानंतर आंदोलन झालं होतं आणि आताही परत तीस तारखेला आंदोलन झालं त्याचं पत्र त्यांनी चौदा तारखेलाच दिलं होतं मलाही पत्र दिलं होतं त्यांनी की असं आंदोलन मी करतो आहे तेव्हा ते मला भेटले प्रत्यक्षात मी त्यांना तेव्हा बोललो होतो की तुमच्यामध्ये डी आर एम मॅडमची चर्चा होऊन काहीतरी ठरलं होतं त्यांनी सांगितलं स्टॉपेज संदर्भात त्यांनी काही सकारात्मक मला बोलले नाही योगा त्या दिवशी माझा भोदवड तालुक्यात दौरा असताना हे आंदोलन चालू असताना मला तिथल्या लोकांनी बोलवलं आणि मी त्या आंदोलनात गेलो शेवटी मी शिवसेनेचा पदाधिकारी शिवसेना मी जेव्हा रक्षातही बहुतेक गृहिणी होत्या त्याच्या पंधरा वर्षापासून मी शिवसेनेचं काम करतो आणि माझा स्थायी भाव आंदोलन करणे ते म्हणतो आंदोलन बिंदोलन केल्याने के काही होत नाही त्यांचा एक ध्येय आहे की त्यांनी आता त्याच्यात या बाईटमध्येच म्हटलेलं आहे की आंदोलन बिंदोलन करण्याने काय होतं तर ह्या देशामध्ये घटनेने स्वातंत्र्य दिले प्रत्येक माणसाला से ते ते की कोणत्याही विषयाला घेऊन तुम्ही त्या पद्धतीत घटनेच्या चौकरीत राहून आंदोलन करणे हा त्याचाला सुद्धाचा अधिकार आहे आणि ते आंदोलन त्या संघटनेने केलं त्या आंदोलनामध्ये लोकप्रतिनिधी या मतदारसंघातला मी प्रथम नागरिक म्हणून मी त्या आंदोलन सहभागी झालो त्या लोकांच्या मागण्या अतिशय रास्त मागण्या ज्या गाड्या करोना काळात चालू होत्या त्याच गाड्या बंद झालेल्या आणि ते ते बोलत असताना मी रक्षादाईवर शब्दही बोललेलो नाही किंवा मला रक्षाताईवर एका पत्रकाराने प्रश्न विचारल्यावर मी तिथे बोललो नाही ते रक्षाताईंनी बहुतेक ऐकलं नाही आहे आणि राहायला विषय मला त्या सम सं, डिपार्टमेंट संदर्भात किंवा के केंद्राच्या त्या विभागा संदर्भात बोलण्याचा पूर्ण अधिकार आम्ही मोदीजींना मानतो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सरकारमध्ये आहे पण मोदीजींनाही वाटतं प्रत्येकाला स्टॉपेज दिला पाहिजे उडान योजनेच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण एअरलाईन सोडून दिल्या जळगाववरनं आता पुण्याला जायला लागल्या जळगाव हैदराबाद जायला लागला जळगाव गोवा विमान जायला लागलं एवढा मोठ्या पद्धतीमध्ये त्यांचा व्ह्यू असताना फक्त रेल्वे लाइनमधून आमच्याकडे येणाऱ्या चार आमच्या हक्काच्या गाड्या जर थांबत असतील तर या प्रवाशांच्या माध्यमातून आंदोलन होणं साहजिक आहे आणि त्या आंदोलनाला लोक लो थांबले तर वाट तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं कारण नाही कारण तुमची कालची जी बाईट बघितली मी एक दिवस उशिरा बघितली त्याचं चंद्रकांत पाटला स्वयं स्थायी भाव आहे आतापर्यंत तुम्हाला उत्तर तेव्हा दिलं असतं त्या गाड्या थांबल्या नाही शासनाच्या विरोधात नाही प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन होतं प्रशासनाने त्या गाड्या थांबवल्याच गेल्या पाहिजे तुम्ही आणखी सांगितलं की नऊशे किलोमीटरची मी काहीतरी एक लाईन करते नऊशे करोड रुपयाची एक लाईन करते ती लाईन पण मुक्त तिकडून येताना पाचोऱ्यावर येताना सरळ मलकापूर जाते ती जर बोधवड आणि ब्रानपूर इंदोर लागली असती तर मुक्ताईनगर आणि मधला अंतरही कमी झाला असताना एक नवीन वे तयार झाला असता काही लोकांनी आपल्याला तशी मागणी केली होती की आता पहिल्याच दोन ट्रॅक त्याचे तीन चार ट्रॅक तुमच्या मलकापूरकडे जाणारे आहे त्यात आणखी एक तिसरा चौथा ट्रॅक होतो आहे त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा हा नवीन झाला असता खऱ्या अर्थाने कौतुक केलं असतं आणि तुम्ही सांगता विकास कामं बोधवडसाठी तुम्ही खरंच खूप विकासकामं केले आहे तो बोधवडचा ओव्हरब्रिज पण तुम्हीच गेलाय तो बघितला आम्ही दररोज जाता येताना तुमची प्रत्येक वेळी आठवण येते त्याच्यामुळे बोधवडचा ओव्हरब्रिज तुम्हीच गेला आम्ही कुठे नाही म्हणतोय विकास कामं तुम्ही खूप केलेले आहे आणि राहिला प्रश्न तुम्ही सांगितलं की आमदार आणि त्याचे कार्यकर्ते की ट्रोल करताय किंवा ते काहीतरी करताय मी एक शब्द तुमच्या बाबतीत कधी बोललेलो नाही रेल्वे आंदोलना संदर्भात बोललेलो नाही पण ते तुमच्या डोक्यामध्ये काय आहे मला माहीत नाही मी तुमचा आदर करतो खरसे फॅमिली म्हटलं म्हणजे सगळे खरसे नाही तुमचा आदर करतो आणि मी हे बोलून दाखवण्याची काही गरज नाही प्रत्येक वेळी मध्ये काही